आता आपण रंकाळ्यावरती फिरतोय. रंकाळ्याची चौपाटी जरा आता प्रसिद्धच आहे. अनेक लोक या ठिकाणी टाइमपास विरंगुळा करण्यासाठी येतात. काय दादा, कुठले आहेत तुम्ही?
कोल्हापूर उत्तरेश्वर पेठ.
होय, नाही, बोलू शकतो ना मी तुम्हाला?
हां, बोला ना.
हां, ते कोल्हापूरची माणसं जरा प्रेमळ असतात म्हणून.
नाही, प्रेमळ असतातच. काटेरी फणसासारखं कोल्हापूरच्या माणसांचं वागणं असतं.
हां,
आतून मऊ गर असतो आणि वरून मात्र ती काटेरी वाटतात, परंतु आतून एकदम सौम्य असतात कोल्हापूरची माणसं.
बर, सौम्य असतात.
हां,
बरं, आम्ही तुमच्याकडे आलो होतो, जरा कोल्हापुरात काय चाललंय, कुणाची हवा आहे जरा जाणून घ्यायचं होतं. तुम्ही कुठल्या परिसरातले?
अच्छा. उत्तरेश्वर पेठ म्हणजे रंकाळा परिसर म्हटलं तरी पण काय वावगं ठरणार नाही.
उत्तरेश्वर. बरं, रंकाळी परिसर म्हणजे उत्तर की म्हणजे उत्तर मतदारसंघ.
कोल्हापूर उत्तर मतदारसंघ.
ओके, कुणाची हवा आहे या मतदारसंघात?
कालपर्यंत तरी मधुरिमा राजे यांची हवा होती खरं सांगायचं म्हटलं तर, परंतु कालच्या ज्या घडामोडी घडल्या तर त्याच्यानंतर आता राजेश क्षीरसागर हे फास्ट आहेत.
हां हां, अगदी. होय, पण असं काल काय घडलं की जेणेकरून त्यांची हवा डायरेक्ट कोसळली?
सर्वप्रथम कोल्हापूरच्या जे नेते समजले जातात बंटी पाटील, हे इथले सर्व शक्तिमान नेते आहेत.
हां, बरोबर आहे.
तर त्यांनी राजू लाटकर यांची उमेदवारी जाहीर केली होती.
बरोबर.
राजू लाटकर हे काँग्रेसचे प्राथमिक सदस्य देखील नव्हते, तरी पण त्यांनी राजू लाटकर यांची उमेदवारी जाहीर केली.
हां हां,
तर त्यांनी सगळ्या नगरसेवकांना गृहीत धरलं होतं कोल्हापूरच्या, परंतु नगरसेवकांच्या वाढत्या विरोधामुळं ही जी उमेदवारी आहे तर ती कॅन्सल करण्यात आली आणि मधुरिमा राजे यांना कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी स्वीकारा म्हणून गळ घालण्यात आली.
अगदी. हां हां हां
मधुरिमा राजे यांनी उमेदवारी ती स्वीकारली, परंतु त्याच्यानंतर राजू लाटकर यांना मॅनेज करण्यासाठी, म्हणजे मॅनेज म्हणजे माघारीसाठी, तर ते कोल्हापूरचं जे नेतृत्व होतं काँग्रेसचं तर ते अपयशी ठरलं पूर्णपणे.
हां हां हां, बर.
आणि त्याच्यात आणि जयश्री जाधव या विद्यमान आमदार कोल्हापूरच्या ज्या आहेत तर त्यांना देखील विश्वासात न घेता मधुरिमा राजे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली.
हां, जाहीर करण्यात आले.
एवढंच नव्हे तर त्यांना उमेदवारी अर्ज जो आहे मधुरिमा राजे यांचा तर तो दाखल करताना देखील त्यांना निमंत्रित करण्यात आलं नाही.
हां हां हां
तर त्याचा एक रोष मनामध्ये होता आणि एक सापत्न्य भावाची एक वागणूक दिल्याची एक शल्य जे आहे तर ते जयश्री जाधवांच्या मनामध्ये एक राहिलं आणि त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करून टाकला.
हां, मनात होती. हां, बर.
हे शाहू महाराजांना थोडंसं झोंबलं. म्हणजे आता आपल्या ज्या स्नुषा आहेत म्हणजे सूनबाई ज्या आहेत तर त्या निवडणुकीत उतरतात आणि एक एक सरदार आणि एक एक शिलेदार जे आहेत तर ते विरोधी पक्षाच्या गोटामध्ये दाखल होत आहेत.
हां हां हां
हे वातावरण थोडंसं शाहू महाराजांना संशय निर्माण करणारं ठरलं की आपण विजयी होऊ का नाही.
हां
पाठीमागे जे मालोजीराजे आणि संभाजीराजे यांचा जो पराजय झाला होता तर तो शाहू महाराजांना एक डिवचणारा पराजय होताच आणि त्याच्यात आणि स्वतःच्या लेकी समान असणाऱ्या सूनबाईंचा देखील पराजय होतोय की काय असं वातावरण शाहू महाराजांच्या मनामध्ये निर्माण झालं आणि त्याच्यामुळे काल उमेदवारी कॅन्सल करण्यात आली त्यांची.
हां हां, पण नक्कीच हे हे तर सगळं आपल्याला दिसलं, मात्र जे प्रत्यक्षात आपल्याला जे असं पाहिल्यावरती किंवा ऐकल्यावरती जाणवतं की ते म्हणजे छत्रपतींना आपल्या घराण्यामध्ये म्हणजे महिलेच्या हातात आमदारकी द्यायची नव्हती असं काही होतं का काय त्याबद्दल?
थोरल्या शाहू महाराजांचं एक तसं सेंटिमेंट होतं असं म्हटलं तरी पण काय वावगं ठरणार नाही की आपल्या घरामध्ये महिला सदस्य म्हणण्यापेक्षा आपल्या घरामध्ये दोन पदं नको आहेत, हे त्यांचं एक उदात्त विचार आहेत.
हां महिला सदस्याला नको आहेत, होय.
आणि शाहू महाराज हे कोल्हापूरचे कधीही निर्गर्वी व्यक्तिमत्व राहिलेलं आहे आणि एक सरळ मार्गी व्यक्तिमत्व राहिलेलं आहे.
होय.
कोल्हापूरच्या जनतेची गेल्या वेळाच अशी अपेक्षा होती की राजेंनी राजकारणातच उतरू नये, कारण राजकारण हा थोडासा वळणावळणाचा मार्ग असतो.
हां, बरोबर आहे.
आणि शाहू महाराज हे आहेत तर ते ग्राउंड लेवलला उतरून एक सर्वसामान्याशी कनेक्टेड आहेत एक व्यक्तिमत्व त्यांचं, आणि त्यांचं एक सरळ भाषा आणि मृदू भाषा आहेत ते.
हां, बर. हां, बर. हे सगळं नक्कीच हे सगळं होत असताना राजांना विचारात घेतलं नव्हतं बंटी पाटलांनी की तुमच्या घरात मी उमेदवारी देतोय आणि त्यांनी त्याचा स्वीकार करावा,
महाराज जरी असले तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा गर्व नाही. नाही, ॲक्च्युली बंटी पाटील असतील किंवा शारंगधर देशमुख असतील किंवा सचिन चव्हाण असतील, यांचा सगळ्यांच्या मनामध्ये एकच उमेदवार होते, ते म्हणजे मधुरिमा राजे.
का दबाव होता? हां
परंतु थोरल्या महाराजांनाच आपल्या घरामध्ये दोन पदं नको होती असा एक मतप्रवाह आहे कोल्हापूरच्या जनतेमध्ये.
हां, बर
त्यामुळे थोरले महाराज मधुरिमा राजेंच्यासाठी अजिबात राजी नव्हते.
बर
तरी पण बंटी पाटील यांच्या प्रेमळ आग्रहाला बळी पडून महाराजांनी त्यांची उमेदवारी डिक्लेअर पण केली.
बर,
परंतु हे जे सगळे शिलेदार बारगीर असतील तर ते विरोधी पक्षाच्या गोटामध्ये ज्यावेळेला दाखल व्हायला लागले त्यावेळेला तो थोडासा त्यांचा कॉन्फिडन्स लूज झाला असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
हां, बर. तेच ते हां, तेच कारण सांगितलं त्यांनी की लाटकर हे उमेदवारी मागा घ्यायला तयार नाही आहे, त्यामुळे मीच माघार घेतो असं म्हणत त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेतला.
अगदी बरोबर.
बरं, ते सगळं झालं, पण काल ज्या पद्धतीचं राजकारण जिल्हाधिकारी कार्यालयात घडलं किंवा जी काही जो काही राडा घडला, तुमच्याच भाषेत म्हणजे जो काही राडा घडला, त्या बाबतीत तुम्ही कसं बघता? जे काही झालं त्याच्यात जो काय आवाज होता बंटी पाटलांचा, जो काही रोष होता, संतापजनक जे काही स्थिती होती त्यांची, ती तुम्हाला पटली किंवा काय त्याबद्दल?
बंटी बंटी पाटील हे कोल्हापूरच्या राजकारणातलं एक मोठं प्रस्थ आहे असं माझं मत आहे.
हां हां,
आणि कोल्हापूर जिल्ह्याची जी सगळी सूत्र आहेत तर ती आता सगळी त्यांनी हातात घेतलेली आहेत आणि माझ्या मते तरी भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचा आता उल्लेख करण्यात येतोय.
होय,
बंटी पाटील यावेळेला सिक्सर मारणार आणि मुख्यमंत्री कुठल्याही परिस्थितीत होणार अशा त्यांच्या कार्यकर्त्यांचा निर्धार होता.
बर,
परंतु राजर्षी शाहू महाराजांची पुण्याई जी आहे ज्या घराण्यावरती आणि शाहू महाराज जे आहेत तर ते देखील तितकंच आदरणीय व्यक्तिमत्व आहे.
हां
त्यामुळं माझं एक कोल्हापूरचा सुजाण नागरिक आणि एक उत्तरेश्वर पेठेतला नागरिक म्हणून मी महाराजांच्या वरती प्रेम करतोय आणि राजघराण्यावरती माझा एक आदर आहे.
हां हां हां
जसा इंग्लंडमध्ये एलिझाबेथ राणीला मान दिला जातो तसा आपल्या कोल्हापूरच्या गादीला प्रत्येकानं मान देणं हे आपलं कर्तव्य आहे.
हां, ते झालं.
तर त्याच्यामुळं बंटी पाटलांनी त्यांना किती जरी राग आला तर त्यांची भाषा थोडीशी नियंत्रित स्वरूपाची वापरायला पाहिजे होती असं माझं वैयक्तिक मत आहे.
बर, भाषा वैयक्तिक सौम्य प्रकारची वापरायला पाहिजे होती असं मत आहे. बरं, या तुमच्या रंकाळा परिसरामध्ये विकास कामं झालेत का?
रंकाळा परिसरामध्ये आता नुकतीच युती सरकारच्या माध्यमातून विकास कामं भरपूर झालेली आहेत.
हां
हे रंकाळ्याचं बदललेलं जे रूप दिसतंय तुम्हाला हे पूर्णपणे युती सरकारच्या माध्यमातून, आधी असं नव्हतं.
हां, आधी असं नव्हतं.
आधी इथं पूर्णपणे एक मोडकळीला आलेला रंकाळा असं त्याचं वर्णन करता येईल. अगोदर हे याच्यामध्ये जलपर्णीचा जो विषय देखील आहे रंकाळा पाण्यामध्ये, तर तो गंभीर होता. त्याच्यानंतर पाठीमागं जे पदपथ उद्यान आहे तर ते देखील तिथले जे काही विकास कामं केली होती तर त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित केलेला नव्हता, त्यामुळे ते देखील मोडकळीला आलं होतं. हे बदललेलं जे रुपडं दिसतंय तर ते पूर्णपणे महायुतीचं श्रेय असं मला म्हणता येईल.
ते महायुतीने केलंय.
म्हणजे मी कधी कुठल्या पक्षाचा नाहीये, परंतु ज्यानं काही चांगलं केलं त्याला आपण चांगलं म्हणायलाच पाहिजे, ज्यानं काही वाईट केलं तर त्याला आपण वाईट म्हणायलाच पाहिजे.
नक्कीच दादांची भूमिका मला पटली. म्हणजे ज्या गोष्टी ज्यांनी केल्या त्यांचं नाव घेणं तर हक तो इतना तो हक बनता ही है. तर आता तुमच्या जवळच इकडं पलीकडं म्हणजे रस्ता क्रॉस केला की तिकडं दक्षिण चालू होतंय, दक्षिणमध्ये काय वारं फिरतंय?
दक्षिणमध्ये मला असं वाटतंय की दक्षिणमध्ये माझं एक वैयक्तिक मत तुम्हाला मी सांगतो, दक्षिणमध्ये 30% अमल महाडिक आणि 70% ऋतुराज पाटील असं एक काही दिवसापूर्वी वारं होतं तिथं.
सांगा.
परंतु कालच्या झालेल्या घडामोडींचा परिणाम जो आहे तर तो कोल्हापूर उत्तरमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या
त्याचा दक्षिणमध्ये
देखील त्याचा प्रभाव दिसतोय. आणि मला वाटतं की आता एक 40% 60% असं मी म्हणेन.
40 कुणाला?
40% अमल महाडिक आणि 60% जो वरचष्मा आहे तो अजून देखील ऋतुराज पाटील यांना आहे.
तिथं कामं झालेत का? कारण की आता जी तिथली काय समीकरणं आहेत ती सगळी विकास कामांच्या आधारावरती चालणार आहे. पुढच्या अनेक दिवसांमध्ये सभा होतील, या सगळ्या गोष्टी तर होतीलच, या सगळ्यांमध्ये तिथल्या विकासावरती प्रश्न येणार आहेत. कारण की दोघांकडे असे ठोस भूमिका नाही, मुद्दे नाही आहेत किंवा या दक्षिण परिसरामध्ये असे काही ठराविक मुद्दे नाही आहेत की त्याच्यावरती निवडणूक लढावी जावी. विकास कामांशिवाय इथं दुसरे मुद्दे नाही आहेत. तर इथं फक्त अशी स्थिती निर्माण होणार आहे की याच्यामध्ये विकास कामं कोण दाखवते तोच इथला आमदार. विकास काम
खरं सांगू का, एक म्हणजे माझं एक रोखठोक मत मी सांगतो तुम्हाला. विकास कामांवरती आधारित जर निवडणुका जिंकता येत असत्या तर आतापर्यंत उज्ज्वल निकम हे उमेदवार होतेच ना चांगले. उज्ज्वल निकम हे उमेदवार होते, त्याच्यानंतर युती सरकारच्या माध्यमातून तिथं चांगलं कार्य होतं, तरी पण वर्षाताई गायकवाड या तिथून निवडून आल्याच ना. विकासाच्या याच्यावरती निवडणुका आजकाल लढवल्या जात नाहीत.
जातीच्या आधारावरती
मुद्दे हे पूर्णपणे वेगळे असतात, त्याच्या आधारे निवडणुका लढवल्या जातात. आता गेल्या वर्षी अमल महाडिक यांनी काही तिथं कमी कामं केलेली नाही आहेत, परंतु विकासाभिमुख असं राजकारण करून देखील अमल महाडिक तिथं पडलेच ना. शेवटी आपल्या इथं भावनात्मक राजकारण चालतं, ज्याची क्रेज असते तर तो कितीही काही जरी विकास कामं करत नसला तरी त्याला जनता ही मतदान करत असते एका भावनेच्या माध्यमातून.
भावनेचा विषय काढलाय, एक विषय आत्ताचा ताजा विषय घेतो. आत्ता बारामतीमध्ये एक सभा पार पडली, शरदचंद्र पवार साहेबांची सभा पार पडली. त्यांनी आपल्या निवृत्तीचे संकेत दिलेत त्यांच्या भाषणातून, येत्या 1.5 वर्षात, 1.5 ते 2.5 वर्षामध्ये मी निवृत्त होईल अशा शब्दाचं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय. कसं बघता?
शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामधले एक महर्षी म्हणून ओळखले जातात. मी तर त्यांची तुलना महर्षी भीष्माचार्य यांच्याबरोबर करेन, कारण ते वयानं ज्येष्ठ आहेत आणि त्यांचा राजकारणातला अनुभव पण दांडगा आहे. परंतु मला त्यांच्या राजकारणाविषयी असं म्हणायचं आहे की ते जे बोलतात ते करत नाहीत आणि जे करतात ते बोलत नाहीत.
असं
ते न बोलता कार्यक्रम करतात. त्यामुळे त्यांनी जे निवृत्तीचे संकेत दिलेले आहेत तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नये असं माझं मत आहे. त्यांनी निवृत्त होणार असं एक सूचित केलेलं असलं तर त्याच्यातून आपण असाच अर्थ काढावा की अजून लंबी रेस का घोडा आहे, अजून रेस बहुत बाकी आहे.
हां, तर लंबी रेस का घोडा है और रेस अभी बाकी है, अशा पद्धतीचं दादांनी वक्तव्य केलं. सांगितलं आपल्याला की शरद पवार नेमकी काय भूमिका घेतील हे कधीच स्पष्ट होत नाही. ते काय पुढं जे आहे ते चित्र आपल्याला पाहायला मिळेल. एकूणच कोल्हापूरचं राजकारण असेल, दक्षिणमधलं असेल, उत्तरमधलं असेल, आज आपण या दोन्ही मतदारसंघाचा एकत्रित पद्धतीने आढावा घेतोय आणि आपण पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांची हवा आहे. बरं, काय सांगत होतात तुम्ही?
कोल्हापूरच्या राजकारणाविषयी मी विशेष करून उत्तर मतदारसंघाविषयी असे म्हणेन की उत्तर मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेकडं झुकलेला जरी असला तरी तो हल्लीच्या कालावधीमध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
बरोबर.
कारण का तर बावडा हा जो मतदारसंघ येतो तर तो बंटी पाटलांचं एक निवासस्थान तिथं आहे, तर तो मतदारसंघ येतो आणि बावड्यातलं 7,000चं जे मताधिक्य आहे हे काँग्रेसच्या उमेदवाराला काही न करता मिळतं, कारण बंटी पाटील यांचा तिथं वर चष्मा आहे आणि त्यांची पकड दांडगी आहे तिथं. आणि डेमोग्राफिक इक्वेशन जे आहे कोल्हापूरचं तर ते आता झपाट्यानं बदलतंय. त्यामुळे इथली दलित मतदारसंघ आणि मुस्लिम मतदारसंघ असतील तर तिथं जवळजवळ 13,000 ते 14,000चं लीड जे आहे तर ते काँग्रेसच्या उमेदवाराला मिळतं. आणि असं करून जे लीड आहे टोटल तर ते टोटल लीड आहे तर ते 20,000च्या घरात जातं. आणि पेठापेठांमध्ये थोडंसं कन्फ्युज्ड वातावरण असतं, त्यांना नेमकं हेच समजत नाही की आपण भाजपला मतदान करायचं की बंटी पाटलांच्या काँग्रेसला मतदान करायचं. त्यामुळे पेठापेठांमध्ये आपल्या कोल्हापुरी भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर 50-50 परिस्थिती निर्माण होते आणि काँग्रेसचा उमेदवार आरामात जिंकतो. परंतु आता ज्या घडामोडी घडल्या कालच्या घटकेला तर त्याच्यावरून मला असं वाटतं की पेटापेटांमध्ये जे 50-50% वातावरण आहे तर ते थोडंसं बदलेल आणि 70% 30% असं कॉम्बिनेशन राजेश क्षीरसागर यांच्या बाजूने मला दिसतंय.
ते ठीक आहे, बरं तुम्ही नेमकं करता काय? कारण की आम्ही बघतोय मागासपासून तुम्ही सांगताय सगळं एक ते राजकीय विश्लेषक म्हणून बोलल्यासारखं बोलताय. नेमकं तुमचा पेशा काय, तुम्ही काय करता?
माझा पेशा म्हणजे वैद्यकीय व्यवसाय आहे, परंतु राजकारणावरती माझं बारकाईनं लक्ष असतं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरती माझा विश्वास आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला हा संदेश दिलेला आहे की शिका आणि संघटित व्हा. तर त्याच्यामुळं मी तो जो संदेश आहे तर तो मनावरती घेतलेला आहे. माझा वैद्यकीय व्यवसाय जरी असला तरी लोकशाही मजबूत कशी व्हावी आणि लोकशाही मजबूत जर करायची असेल तर आपल्यासारख्या युवकांना आणि आपल्यासारख्या सुशिक्षित युवकांना राजकारणापासून अलिप्त ठेवता येणार नाही. राजकारण म्हटलं की सध्या लोकांना कसं वाटतं की हा एक घाणेरड्या लोकांचा प्रांत आहे, परंतु आज कोल्हापूरच्या राजकारणामध्ये बंटी पाटील असतील किंवा राजेश क्षीरसागर साहेब असतील किंवा अगदी हसन मुश्रीफ असतील, अशी एक सुसंस्कृत कोल्हापूरला विचारांची एक परंपरा लाभलेली आहे. अमल महाडिक आता कोल्हापूरचे दक्षिणचे उमेदवार आहेत, तर त्यांच्याविषयी देखील आपल्याला आदर आहेच, कारण त्यांनी विकास कामं, परंतु ऋतुराज पाटील हे देखील एक युथ आयकॉन म्हणून ओळखले जातात. तर आपल्याला कसं आहे की आपला व्यवसाय सांभाळून आपल्याला राजकारणापासून अलिप्त ठेवता येत नाही. त्यामुळे प्रत्येक युवकासाठी माझा असा संदेश आहे की तुम्ही राजकारणापासून अलिप्त ठेवू नका. राजकारणामधल्या काही चुकीच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही झिडकारून लावा, परंतु ज्या जवळच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घ्या.
नक्कीच दादांनी आता आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की नेमकं कोल्हापूरचं राजकारण कसं आहे, कशा भोवती फिरतंय, या सगळ्यांचा सविस्तर आढावा एका राजकीय विश्लेषकाप्रमाणे दादांनी आपल्याला सविस्तर दिला. धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी बोललात. आता आम्ही काय करतोय की या परिसरामध्ये आणखी फिरतोय, वेगवेगळ्या मतदारांशी चर्चा करतोय, तिथे विचारतोय हवा कोणाची.
ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्षिणमध्ये.